रसायनीत मोकाट जनावरांची बजरंगी मित्र मंडळाकडून घेतली जाते विशेष काळजी. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमाने साकारलेले रसायनी पाताळगंगा येथील बजरंगी मित्र मंडळाचे गोमाता संरक्षक मलेश गुडसे यांच्या सहकार्यातून बजरंगी बांधव परिसरातील गोमातांच्या आरोग्याची काळजी घेताना दिसतात. परिसरातील गोमातांना कोणतीही इजा झाल्यास हे बजरंगी बांधव एकत्रित येतात आणि पशुवैद्यकीय डॉक्टरांशी संपर्क करून गोमातेचे संरक्षण करताना परिसरात कुठे ना कुठे दिसतातच. रसायनी परिसरातील काही गायींची नखे आणि शिंगे वाढली आहेत, त्यांना चालताना खूप त्रास होतो, अशी माहिती बजरंगी बांधवांजवळ अनेकांनी बोलून दाखवली. मोहपाडा येथील परिसरात एका गायीचे शिंग वक्र असल्याने ती गाय चालताना तिच्या डोक्याला शिंग लागत असल्याने सदर गाय जखमी होऊन त्यातून कित्येक दिवस रक्तस्राव सुरू होता. हे बजरंगी बांधवांनी लक्षात घेऊन त्या गायीला अडवून सदर शिंगाचा लोंबकणारा भाग कट केला आणि जखमेवर हळद लावली. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.